आपण आज राष्ट्रवादी अ, पक्षाचे सही आहेत, पक्षामध्ये आहात आणि काल कल्याण काळे साहेबांनी बी अर्ज भरलेला आहे त्यांच्या घरातून. आपण बी इच्छुक आहात, काय तुम्ही आज अर्ज भरलाय, काय सांगा?
खरं तर लोकशाहीने प्रत्येकाला अधिकार दिलाय, जो तो ज्याचे ते प्लस पॉईंट घेऊन ज्याच्या त्याच्या सकारात्मक विचारावर ब- अनुसरून फॉर्म भरतोय. मी माझ्या कामाच्या जोरावर फॉर्म भरलाय. अं, जिल्हाध्यक्ष पदावर दोन अडीच वर्षापासून सक्रिय आहे. त्या पदावर सक्रिय असतानाच पक्षाची ध्येय धोरणं सर्वसामान्यपर्यंत पोहोचवत असताना सर्वसामान्याच्या असणाऱ्या समस्या जाणून घेत त्यावर काम करत असताना खऱ्या अर्थाने एखादं संविधानिक पद असल्याशिवाय तुम्हाला त्या गोष्टी तुम्ही लगेच पूर्ण न आणू शकत नाही. त्यासाठी एक संविधानिक पद असणं गरजेचं. ह्या गोष्टीचा विचार करून मी आता आज उमेदवारी अर्ज भरलाय.
पण गेले अनेक वर्षापासून अ, त्या प्रवाहात आहात, काम करताय, कुठले मुद्दे घेऊन तुम्ही आपल्या निवडून लढणार आहे?
खरं तर मुद्दे बेसिक सगळ्याचे तेच आहेत, वीज, पाणी, रस्ता, आरोग्य आणि शिक्षण. पण मला जास्त भर शिक्षणावर द्यायचा आहे. ज्या झेडपीच्या चौदा गावाच्या अंतर्गत शिक्षण संस्था आहेत त्या शिक्षण संस्था का भर द्यायचा आहे? कारण की आपला विकास ही झेडपीच्या शिक्षणातूनच झालेला आहे. तिथं गुणवत्ता तीच आहे, पण काही ठराविक गोष्टींचा सुविधांचा अभाव असल्यामुळे गोरगरिबाचं लेकरू शिक्षणासाठी वंचित राहतं. ते वंचित राहिलं नाही पाहिजे. जो खाजगी शाळांचा कल आहे तिथं जे शिक्षण तुमचा अभ्यासक्रम आहे तोच तिथं राबवला गेला पाहिजे. चौफेर विकास झाला पाहिजे. परिस्थिती विना एकही लेकरू तसं विनाकारण राहिलं नाही पाहिजे. त्या झेडपीच्या शिक्षणा व्यवस्थेला किंवा त्या शाळेंना काय काय गोष्टींचे अभाव आहे त्यांची पूर्तता करणं हे माझं प्रथम हे राहील.
आपण मागणी कशातनं भर- म्हणजे कशातून अर्ज भरलेला आहे? पक्षातून भरला आहे का
मी पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून अर्ज भरलेला आहे.
भरलेला आहे.
हो,
हे पक्ष म्हणजे अजितदादा गट का?
अजितदादा गट.
अजित दादा सगळं घड्याळाचं सगळं सूत्र हे आमदार अभिजित पाटलाकडे दिले जातात अशा बातम्या आहेत. आपण जिल्हाध्यक्ष होता, या सगळ्यावर कसं बघताय?
खरं तर मी मागाशीच म्हटलं, सध्या सूत्र जरी तिकडे गेली असली तरी मी या पक्षात मी आताच बोलली अडीच वर्षापासून कार्यरत आहे. आणि आदरणीय महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतरावजी चव्हाण साहेब यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून पंचायत राज स्थापन केलं. ह्याचं खरं कारण असं की मला काय राजकीय वारसा नाही. सर्वसामान्य कुटुंबातल्या लेकराला, सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला खऱ्या गरजा काय असतात ते माहिती आहे, कारण की तो त्या गोष्टींना वेधून गेलेला असतो. मग वीज, पाणी, रस्ते फक्त बोलण्यापुरतं झालं. जर एखाद्या लेकराला शिक्षण मिळत नसेल, एखाद्या घराला पाणी येत नसेल, रस्ता व्यवस्थित नसेल, आज शेतकरी एवढं मोठं धान्य लावतो, माळवं लावतो, पण जर पाऊस जास्त पडला तर त्या वाटेवर त्याला माळवं विकायला सुद्धा येत नाही. कारण की एक शेतकऱ्याचं लेकरू म्हणून हे जी व्यथा मला चांगली माहित आहे. त्याच जोरावर लोकशाहीने मला अधिकार दिलाय. मला जरी राजकीय वारसा नसला तर मलाही निवडणूक लढायची आहे माझ्या लोकांसाठी, जनतेसाठी, समाजासाठी, शेतकऱ्यासाठी, सर्वसामान्य कुटुंबासाठी आणि मायमाऊली जनतेसाठी.
समोर धनदांडगे उमेदवार आहेत, खरी कशाचे मालक आहेत तुमच्या समोर, कसं बघताय या यांचं आव्हान तुम्ही?
मी तुम्हाला आत्ताच म्हणलं, मी माझ्या कामाच्या जोरावर यावर आली. कारण की लोकप्रतिनिधी कसा असावा? लोकप्रतिनिधी सर्वसामान्यांच्या व्यथा जाणून घेणार असावा, त्याची नाळ सर्वसामान्यपर्यंत पोहोचलेली असावी, तो त्या गोष्टीतून बाहेर आलेला असला पाहिजे तर तो त्याला न्याय देऊ शकतो ना. जो कोणी त्या गोष्टींना फेसच केलं नाही, माझं कुटुंब खूप सर्वसामान्य कुटुंबातून आहे, त्या गोष्टी मी फेस केल्यात, त्या का कशासाठी भर देते मी? झेडपीवर असो, पाण्यावर असो, रस्त्यावर असो, रस्त्यावर असो, कारण की ह्या गोष्टी खूप काही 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 ठिकाणी तर स्थळ सुद्धा येत नाही तर घराला रस्ता नसेल तर. ज्या ज्या ठिकाणी मी आता गाव गाण्यात प्रचाराच्या दरम्यान पोहोचले चौदा गावात, तर अक्षरशः परिस्थिती इतकी बिकट आहे. एका एका ग्रामपंचायत वार्डात दीड दीड हजार लोकसंख्या आहे, पण रस्ता नसल्यामुळं केवळ तिथलं अंगणवाडीत लेकरू सुद्धा सोडायला एक दिवशी तीन दिवस पाऊस पडला तर सोडता येऊ शकत नाही. किती दुर्दैव आहे. आणि आपण म्हणतो की भविष्याची वाटचाल करत असताना आपली पिढी सक्षमरित्या बाहेर पडली पाहिजे, पण त्या पिढीला घडवताना त्याचा जो बेसिक पाय आहे त्या गोष्टी, ती मूलभूत सुविधा तिथपर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि त्या पोहोचवण्यासाठी मी ठाम उतरते.
निवडणुका तोंडावर आता रसकृषी निवडणूक रस्ते व्हायला लागलेत मग.
हो हो होय लागले, हो होय लागले.
हा
चांगलीच गोष्ट आहे ना, विकास होत हे महत्वाचं.
बर
विचार मन मनभेद नसावे, मतभेद नक्की असावे, त्यामुळं विकास होणं महत्वाचं आहे. म्हणजे गुणीही करणं
बर.
पार्टी तिकीट तुम्हाला फायनल आहे.
मलाच होईल. पक्षात जेवढं प्रामाणिकपणे काम केले, निष्ठा जपली, सर्वसामान्यपर्यंत पोहोचवले. ज्यावेळेस दोन गट विभागले गेले त्यावेळेस राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष पदाची धुरा सांभाळली. ही धुरा सांभाळत असताना माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला सोपं नव्हतं. अनेक गोष्टी सहन कराव्या लागल्या. संघटना बांधत असताना होणारा त्रास मला माहिती आहे. त्या गोष्टी पक्षाने दिलेले महायुती पक्षामध्ये काम करत असताना त्या आर्थिक योजना लाभ लाभवत असताना यातले बरेच बांधव माझ्यासोबत आहेत. लाडकी बहीणच्या योजनेच्या माध्यमातून तळागाळापर्यंत पोहोचून मी काम केलेलं आहे. एखादा फॉर्म जर भरला गेला नसेल तर महाई सेवा केंद्रात मला फोन यायचे, ताई आम्हाला फी जास्त आकारली, तर त्या महाई सेवा केंद्रात बसून त्यांचे फॉर्म भरून घेऊन त्यांना ती योजना सक्सेस होईपर्यंत मी पोहोचलेली आहे तिथं. त्यामुळे मला वेगळं काय सांगायला लागणार नाही. मला ह्या लोकांसाठी, मला काही राजकीय पार्श्वभूमी नाही, मला शेतकरी वर्गासाठी असू द्या, माय माऊलीसाठी असू द्या, त्यांचं आर्थिक सक्षमीकरण करणं असू द्या, एवढं सुद्धा इव्हन माझ्या गाववाड्या वस्तीतल्या महिला भगिनींना एखादा त्यांच्यावर गुन्हा अन्याय झाला तर गुन्हा कुठं नोंदवावा एवढी सुद्धा बेसिक माहिती नाही. संविधानाने त्यांना एवढा मोठा अधिकार दिलाय. आज मी जे बोलते विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे मी इथं बोलू शकते. छत्रपती शिवाजी महाराज एका महाराष्ट्राचे संकल्पना स्वराज्याची राजमाता जिजाऊ मासाहेब आहे, त्या महाराष्ट्रात घडलेली मी एक रणरागिणी आहे. मग एवढ्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला एवढी ताकद असेल तर सर्वसामान्य कुटुंबातला माणूस कशासाठी मागे पडेल? आज चोवीस तास मी सर्वांसाठी अवेलेबल आहे. त्यासाठी ह्या सगळ्याच्या जोरावर मला निवडणूक लढवायची.
खर तर तुम्ही महिलांसाठी अनेक वेळा पोलीस स्टेशन, वेगवेगळे कार्यालयात भेटला, त्यांची कामं मार्गी लावली. त्या सगळ्याकडे बघून पुढं तुमच्याच पक्षात तुमच्याच पुढं एक दणदणगा उमेदवार आहे, त्या उमेदवाराला डावलून तुम्हाला संधी देईल का पक्ष? तुमचं काम काम बघून.
खरं त्यावेळेस मी तुम्हाला आताच म्हणलं, पक्षश्रेष्ठीचा निर्णय असेल, फॉर्म भरणं आपलं काम आहे आणि नक्कीच मला न्याय मिळेल अशी मला अपेक्षा आहे. कारण की आता तुम्ही ज्या निवडणुका झाल्या त्यात बघितलं, सगळ्या गोष्टी जर दादा आर्थिक गोष्टीवर असेल तर श्रीमंताच्या घरचे लोक तिथं येऊन सक्रिय राहिले असतील राजकारणात, मग माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना लढायचं कधी नेमकं? आणि मी तुम्हाला सिद्ध करून दाखवले. मी काय आज आरक्षण जाहीर झालं आणि लगेच पाच दिवसात बाहेर आली नाही की लगेच पाच दिवसात प्रचार चालू केला नाही. आज तुमच्यासारखे बांधव दोन वर्षापासून मला बघतात, मी त्या घरापर्यंत पोचली, मी त्या चुलीपर्यंत पोचली. आज किती जर लोकांची परिस्थिती नसेल तर मुख्यमंत्री आरोग्य योजनातून त्यांच्या तुम्हाला माहिती ऑपरेशन पर्यंत मी पोहोचते, त्यांचं पेशंट सोडेपर्यंत माझं काम आहे. नुसतं आरोग्य आरोग्य म्हणून चालणार नाही. आरोग्यासाठी त्यांना कुठं जावं लागेल, त्याला मार्ग काय आहे, त्याला ट्रॅक काय आहे, फक्त माहिती दिली आणि विकास घडत नाही. तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांना घेऊन गेलं पाहिजे. आणि आज वार्डातून एक सक्षम माणूस, एक सक्षम महिला जर बाहेर पडली तर येत्या काळात पाच वर्षात फक्त एक वर्षा शिंदे इथं नसेल, वर्षा शिंदेची छबी म्हणून असंख्य महिला फॉर्म भरायला आले असतील की मला स्वतःवर माझा विश्वास आहे.
लढणार,
तुमची उमेदवारी असणार उमेदवारी असणार तुमची काय आव्हान असणार उमेदवारांना, मतदारांना मतदारांना आव्हान काय?
हा असणार, शंभर टक्के असणार. हा. मतदारांना आव्हान करणे इतकं आपण मोठं नाही, कारण मतदार सर्वसामान्य कुटुंबात आपण लेकरू आहे. जनता मायरूपी आशीर्वाद देत असताना ती तुम्हाला येत्या काळात दाखवून देईल
माघार नाही आता,
आशीर्वाद मिळणार लाडक्या बहिणी उमेदवार.
शंभर टक्के. ज्या मायमाऊलीला मला सांगा, बरेच जण म्हणतात की दीड हजार रुपये मध्ये होतं काय? आज दीड हजार रुपयासाठी मायमाऊली दोन घरची धुनी भांडी करते महिनाभर. दीड हजार रुपये नसेल तर एखाद्या लेकरूला ग्रामीण भागात शिकवणीला बसू दिलं जात नाही. दीड हजार रुपये नसेल तर एखादी माता भवनी सलाईन लावून घेत नाही. मग मला सांगा, ही दीड हजार ज्यानं ह्या उद्योगातनं दीड हजार रुपये घेऊन उद्योग निर्मिती केली, सक्षम झाली, ती मला कशी विसरेल? ज्या माता माऊलींना आरोग्याच्या माध्यमातून वृद्ध लोकांचे ऑपरेशन असतील ते केलं, श्रावणबाळ योजनेच्या माध्यमातून त्यांना दीड दीड हजार रुपये पेन्शन चालू केली. माझी विधवा माय माऊली बघा, सकाळपासून मी फॉर्म भरती म्हणून आता गेली असेल, सकाळपासून माझ्यासोबत आहे, कारण बांधकाम कामगार मंडळाच्या अंतर्गत मी त्यांना पेटी पुरवली आहे. परत जे प्राथमिक आरोग्य सुविधा असतात ती केले. तिचे मिस्टर वारले म्हणून बाल संगोपनाच्या अंतर्गत फॉर्म भरून तिच्या दोन्ही मुलांना तीन तीन हजार रुपये चालू केले.
उमेदवारी उमेदवारी फायनल.
कश फायनल आहे, फायनल आहे, मागा नाही.
माघार नाही.